मोहराळा या गावातील एक 23 वर्षीय विवाहिता आपल्यासोबत आपल्या 1 वर्षीय बालकाला घेऊन गावातीलच एका 22 वर्षीय तरुणासोबत पळून गेली होती. या घटनेनंतर yawal police ठाण्यात प्रारंभी विवाहितेच्या पतीने हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली. मात्र त्याला कळले की ही विवाहिता एका तरुणासोबत पळून गेली म्हणून त्याने देखील आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात दिनांक 27 JULY शनिवार रोजी दुपारी 12:30 वाजता विवाहिता आणि 22 वर्षीय तरुणाविरुद्ध 28 वर्षीय तरुणाला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करून दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. मोहराळा तालुका yawal या गावातील रहिवासी तुषार गोपाळ पाटील वय 28 वर्ष या तरुणाची पत्नी वैष्णवी तुषार पाटील तिच्यासोबत त्याचा 1 वर्षीय मुलगा समर्थ याला घेऊन दिनांक 16 JULY रोजी yawal येथे दवाखान्यात जाण्यासाठी निघाली होती. मात्र नंतर ती बेपत्ता झाली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात तुषार पाटील याने पत्नी वैष्णवी आणि मुलगा समर्थ याच्या संदर्भात हरवल्याची तक्रार नोंदवली होती. मात्र नंतर त्याच्या निदर्शनास आले की त्याची पत्नी वैष्णवी तुषार पाटील ही मोहराळा गावातील प्रशांत सहदेव पाटील वय 22 वर्ष या तरुणासोबत पळून गेली आहे म्हणून तो नैराश्यात गेला आणि याच नैराश्यातून या 28 वर्षीय तरुणाने शुक्रवार दिनांक 19 JULY रोजी दुपारी आपल्या राहत्या घरात गळफास घेतला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर सदर 28 वर्षीय तुषार गोपाळ पाटील या तरुणाला त्याची पत्नी वैष्णवी तुषार पाटील वय 23 वर्ष आणि मोहराळा गावातील रहिवासी तरुण प्रशांत सहदेव पाटील वय 22 वर्ष या दोघांनी आत्महत्येस प्रवृत्त केले म्हणून शनिवारी yawal police ठाण्यात मयत तुषार याचे वडील गोपाळ शामराव पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक सुनील मोरे, police हवालदार राजेंद्र पवार, हवालदार उमेश सानप करीत आहे.